ठाकरे यांचा, अमित साहेब ठाकरे यांचा,
मनसे नेते अमित ठाकरे यांचे पुण्यातील आंदोलन यशस्वी झाल्यानंतर चेंबूरमध्ये मनसे कार्यकर्त्यांकडून जेसीबीच्या सहाय्याने अमित ठाकरे यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचा सन्मान करण्यात आला. यासोबतच आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चेंबूर परिसरात मनसे शाखेचं उद्घाटन तसेच कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश यावेळी पार पडले. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना सरचिटणीस माऊली थोरावे यांच्या वतीने या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं.
राजकारणाचा झालेला चिखल सर्व पक्षांनी ज्या पद्धतीचं राजकारण सत्तेसाठी केलेलं आहे हे आता सर्वसामान्य माणसाला सहन होत नाही आणि त्याचाच परिणाम आपण बघत आहे की कार्यकर्ता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बाजूने आता वळलेला आहे.
अमित ठाकरेजीचा जेसीबीने फुलं वर्षा केलं, काय सांगा?
नाही, आमचे नेते त्यांचं स्वागत करणं हे महाराष्ट्र सैनिकाचं काम आहे आणि ते केलेलं आहे. परंतु आज ज्या पद्धतीने माननीय अमित साहेब महाराष्ट्रावर फिरून विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवत आहेत, युवकांचे सोडवत आहेत, बेरोजगाराबद्दलचे असतील प्रश्न, कालच आमचा 4 दिवसापूर्वी साहेबांनी जो पुणे विद्यापीठावर मोर्चा काढला होता, 4 दिवसात त्यांच्या मागण्या मान्य झाल्या आणि सर्व विद्यार्थ्यांना एक सुटकेचा श्वास मिळाला त्या ठिकाणी. अशा प्रकारचं काम माननीय अमित साहेब करत आहेत महाराष्ट्रभर आणि युवा पिढी त्यांच्याकडे प्रेरित होऊन आज पक्षाकडे वळले.
सर, इथे किती गरज होती या कार्यालयाची, जनसंपर्क कार्यालयाची किती गरज होती, काय सांगा?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कार्यालय प्रत्येक प्रभागात आहेतच, परंतु निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करायचं म्हणलं तर आपल्याला तशा प्रकारची कार्यालय पाहिजे जेणेकरून लोकांना तातडीने तुमच्याकडे पोहोचता येईल. अशा प्रकारचे कार्यालय आम्ही रस्त्यावर या ठिकाणी चालू केलेले आहेत आणि अनेक दिवसापासून आम्ही चेंबूरच्या जनतेसाठी काम करत आहोत. त्याचाच हा परिणाम आहे की आज युवा पिढी आमच्याकडे वळलेली आहे.
साहेब, निवडणूक जवळ आलेली आहे, तुमची रणनीती काय असेल पुढे?
माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आदेश हीच आमची रणनीती. माननीय अमित साहेब ठाकरे यांनी पुणे विद्यापीठावर जो विद्यार्थ्यांच्या विविध समस्या होत्या त्यासाठी जो मोर्चा काढला होता आणि आम्हाला त्या बाबतीत 4 दिवसात विद्यापीठाकडून पत्र आलं की तुमच्या सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि अल्पावधी कालात ते पूर्ण होतील. मराठी भाषा भवनाचं काम येत्या एक महिनाभरात पूर्ण करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. यामध्ये माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या मोर्चाचं श्रेय आहे आणि हा आमचा विजय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, म्हणून त्या पद्धतीचं स्वागत आम्ही केलं. महाराष्ट्र सैनिक हा नेहमीच राजसाहेब ठाकरे असतील, अमित साहेब ठाकरे असतील, यांचे जे काम आहे त्याला नेहमीच आम्ही प्रेरित राहणारे कार्यकर्ते आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राजसाहेब ठाकरे यांचा कार्यकर्ता हा फक्त निवडणुकीसाठी काम करत नाही, तर सतत महाराष्ट्रातल्या लोकांसाठी, मराठी माणसासाठी, अस्मितेसाठी काम करत आहे. निवडणुका वगैरे हा एक भाग आहे, परंतु आम्ही सातत्याने लोकांच्या प्रश्नावर काम करत आहे आणि त्याचाच परिणाम आज हे हजारो युवक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करत आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्रातील राजकारणाचा झालेला चिखल आणि सर्व पक्षांनी सत्ता भोगण्यासाठी आपल्या विचार झालेला दिलेली मूठमाती ही कुठेतरी सर्वसामान्य जनतेला आता न पटणारी आहे. त्यामुळे माननीय राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे यांना प्रेरित होऊन युवा पिढी आमच्याकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे वळले.
अच्छा, अमितजी आज आले, काही चर्चा झाली का त्यांच्यासोबत?
काही मार्गदर्शन वगैरे केलेलं का?
नाही, मार्गदर्शन वगैरे त्यांच्या मार्गदर्शनाने वाटचाल चालू असते, परंतु ज्या ठिकाणी आम्ही आता लोकसभेच्या ज्या निवडणुका येणार आहेत त्यासाठी प्रत्येक महाराष्ट्र सैनिक राजसाहेबांच्या आदेशाची वाट बघत आहे आणि त्या पद्धतीचं आम्ही काम करू.
धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सविता खैरे, उपविभाग अध्यक्ष, विभाग 153. आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि सगळ्या महिला आणि आम्ही सगळे कार्यकर्ते खूप जोशात आहे, कारण आम्हाला आनंद होतोय. आज आम्ही शाखेचं उद्घाटन अमित साहेब ठाकरेंच्या हातून करतोय. या आधी सुद्धा 2016 साली स्वतः राजसाहेब आमच्या शाखेच्या उद्घाटनाला आले होते आणि आमचं खूप भाग्य मोठं की आज त्यांचे पुत्र स्वतः अमित साहेब ठाकरे शाखेच्या उद्घाटनाला येतात. आणि आज ही जी आम्ही शाखा जी इथे उद्घाटन आहे आज या शाखेचं आमच्या, तर या शाखेच्या द्वारे जी पुढची काही निवडणूक आहे त्या दृष्टीने आम्ही या शाखेचं उद्घाटन करतोय. दुसरी गोष्ट, या शाखेमधून आमची जी महिला सेना आहे, आमची महिला सेना एवढी प्रबळ आहे की इथून आमच्या महिलांसाठी बरेच रोजगार, त्यांना अनेक गृह उद्योग, उद्योगधंदे त्यांना मिळणार आहेत. आणि याद्वारे आम्ही आमच्या विभागात की मनसे किती शक्तिशाली आहे हे दाखवून देणार आहोत.
तर खरंच मराठी माणसाला आजच्या स्थितीला राज साहेबांची खरंच खूप गरज आहे. आणि पुढचं जे जनरेशन, पुढची जी पिढी आहे, जी होणारी पिढी आहे, जी त्यांचं ग्रो म्हणा किंवा जे वाढणार आहे, त्याच्यासाठी राज साहेबांसारखा मोठ्या नेत्याची खूप गरज आहे. आजकालचं जे पॉलिटिक्स चाललंय, जे राजकारण चाललंय, ते सगळं बघता एक मराठी माणूस म्हणून राज ठाकरे एका खंबीर असा एक नेता आहे की जो आपल्या महाराष्ट्र म्हणजे मराठी माणसाला पुढे नेऊ शकतो आणि हे सगळ्यात खूप महत्त्वाचं आहे. तर माझं असं मत आहे की सगळ्यांनी जे पण आहेत मराठी म्हणून एक राजसाहेबांना खूप सपोर्ट करावा असं माझी मनापासून खूप इच्छा आहे आणि त्यांनी खूप पुढे जावं ही पण माझी मनापासून इच्छा आहे.
अतिशय छान आणि म्हणजे खूप छान न्यूज आहे ही. आता आपण ओपनिंग करत आहोत जनसंपर्क कार्यालयाचं, कारण ह्याची अतोनात गरज होती आहे माझ्या महाराष्ट्रीय सैनिकांना. कारण नेमकी तक्रार करायची तरी कोणाकडे, प्रश्न तर एवढे आहेत आणि त्याच्यासाठी जायचं कुठे. आता ते खुलेआम कधीही येऊन महाराष्ट्राच्या भूमीत जन्मलेलो आहोत, संतांच्या भूमीत जन्मलेलो आहोत आणि आता आमचे प्रश्न ऐकण्यासाठी किंवा आमचे प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी कुणीतरी पुढे आलेलं आहे. साहेबांनी हे पाऊल उचलून आज आम्हाला जागं करण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आता जनता जागी झालेली आहे आणि कुठेतरी हे दृश्य पाहता लक्षात येत आहे की महिलाही आता जाग्या झालेल्या आहेत आणि पहिले जे महिला पहिल्या एवढ्या म्हणजे लक्षपूर्वक घेत नव्हत्या त्या गोष्टींना आता महिला पुढे सरसावले आहेत. प्रत्यक्ष मनसे नेते अमित साहेब इकडे येत आहेत आणि ते युवा पिढींसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते युवा पिढींसाठी खूप कुतूहलाचं आणि एक जमेची बाजू आहे आणि ते स्वतः जातीने लक्ष घालत आहेत. त्याच्यामुळे आम्हा म्हणजे महिलांनासुद्धा अगदी आपला मुलगा जसा म्हणजे आपण सेफ समजतो आपल्या मुलांना तक्रार सांगण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी, आपण जसं आपल्या पतीनंतर मुलावरती डिपेंड असतो, तसा खूप आधार वाटत, म्हणजे एक मानसिक आधार असा भेटला आहे अमित साहेबांच्या रूपाने.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।